एका रात्री तब्बल एकशे सत्तावीस मिलीमीटरचा पाऊस, सलग तीन दिवस अहोरात्र कोसळणारी संततधार आणि विकसित बारामतीला देखील काही काळ थांबावंच लागलं. बारामतीकरांची देखील त्रेधा त्रिपीट उडाली. बांधकाम व्यावसायिकांनी विकासाच्या मुद्द्यावर बांधलेल्या घरातही पाणी शिरलं. अपार्टमेंटची पार्किंग पाण्याने भरली. एवढा मोठा पाऊस गेल्या पन्नास ते शंभर वर्षात पाहिला नव्हता अशी सांगणारी जुनी पिढी या अनुभवाला समोर होती. इंदापूरची ज्याप्रमाणे तेर त्रेधा त्रिपीट उडाली ती तशीच बारामतीचीही उडाली. बारामतीत ओढ्याचे नैसर्गिक प्रवाह जिथे जिथे बदलले त्या ठिकाणी जुन्या ओढ्यांनी आपली कमाल दाखवली आणि हे पाणी थेट इमारतींमध्ये घुसले. काल इमारतीमधून पाणी काढताना रहिवाशांची, सोसायटीच्या संचालकांची धावपळ उडाली. बारामतीमध्ये जळोची असेल, रुई असेल, सावळ असेल, तसेच नगर परिषदेमध्ये येण्यापूर्वीचा ग्रामपंचायतीचा भाग असेल, अशा सर्वच ठिकाणी पूर्णतः नियोजनबद्ध पद्धतीने न बांधता तयार केलेल्या इमारतींमध्ये अनेक ठिकाणी पाणी घुसले. वास्तविक पाहता बारामतीतील अनेक इमारती ज्या ग्रामपंचायत मान्यतेच्या आहेत त्या ठिकाणी त्यांचे पार्किंग खाली गेलेले आहेत आणि रस्ते वर आलेले आहेत. त्याचा फटका यावेळी बसला. एकूणच प्रचंड मोठ्या पावसाचा बारामतीलाही फटका बसला. काल संध्याकाळी उशिरापर्यंत बारामतीतील अनेक सोसायटीमधून पाणी बाहेर काढले जात होते. अनेक ठिकाणी विद्युत पंप लावण्यात आले होते. बारामतीत पाऊस पहिल्यांदाच असा पडला. बारामतीची सरासरी आहे चौदा इंचाची आणि सात इंच पाऊस अवघ्या दोन दिवसात पडला. त्यामुळेच ही त्रेधा त्रिपीट उडणं स्वाभाविक होतं. पण याही परिस्थितीमध्ये आपत्कालीन व्यवस्थेचा सामना करण्यासाठी नागरिकांनी धैर्य दाखवले असले तरी प्रशासनाकडूनही भविष्यात अशा प्रकारच्या उपाययोजना हव्यात अशी मागणी नागरिक करताना दिसले. अनेक रस्ते यावेळी बंद झाले होते. तिथे शहरातल्या गल्ल्यांची काय अवस्था. त्यामुळंच बारामतीनं देखील हा यावेळचा दहा वर्षानंतरचा तिसरा प्रकोप अनुभवला आणि गेल्या पन्नास साठ वर्षातील पहिला पाऊस. असा पाऊस ज्यानं बारामतीकरांना दे माय धरणी ठाय करून सोडलं. साहजिकच हा पाऊस बारामतीकर कधीच विसरणार नाहीत. जसा नऊ मार्च दोन हजार चौदाच्या गारपिटीचा, तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसच्या पावसाचा, पुराचा आणि आता तेवीस ते पंचवीस मे या दरम्यानच्या झालेल्या प्रचंड पावसाचा, अहोरात्र कोसळणाऱ्या पावसाचा आणि बारामतीचा कोकण करून ठेवलेल्या स्थितीचा अनुभव घेतलेले लोक ही घटना आता विसरू शकणार नाहीत, हे नक्की.